तारापूर अणुशक्ती केंद्र तसेच तारापूर येथील भाभा अणुसंशोधन केंद्राच्या लगतचा 1.6 किलोमीटरचा पट्टा प्रतिबंधित म्हणून घोषित असून या ठिकाणाची सुरक्षितता सांभाळण्याची जबाबदारी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडे सोपवण्यात आली आहे. गेल्या आठवड्यात याच अपवर्जन क्षेत्रात बांधकामाशी संबंधित ठिकाणी घरगुती वापरातील सुरीने खुनी हल्ला होऊन एका कंत्राटी कामगाराचा मृत्यू झाला. यामुळे राष्ट्रीय महत्त्वाच्या या प्रकल्पाशी संबंधित सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त होऊ लागली आहे. इंटिग्रेटेड न्यूक्लिअर रिसायकल प्लांटच्या उभारणीसाठी ठेका असणाऱ्या एका कंपनीच्या प्रनियम संयंत्र मध्ये मिक्सरचे चालक म्हणून काम करणाऱ्या दोन कंत्राटी कामगारांमध्ये वाद निर्माण झाला होता. रेडीमिक्स कॉन्क्रीट किंवा इतर बांधकाम साहित्य आणण्यासाठी हे मिक्सर नेहमी प्रकल्पाच्या आत बाहेर करत असल्याने त्यांच्या तपासणीमध्ये ढिलाई झाल्याने एका चालकाने आसनाच्या खालच्या भागात चाकू लपवून तो चाकू या अपवर्जन क्षेत्रात आणला आणि संधी साधून चालकांच्या विश्रांती कक्षात खुनी हल्ला केला, असा पोलिसांचा तर्क आहे.